स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं मौजे विरकरवाडी येथे हिंदकेसरीचं मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित झालेले आहेत. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. टोटल 48 गट पूर्ण झालेले आहे. आता सेमीचा थरार पाहायला मिळणार आहे आणि काही नामांकित नंदीचे सेमी क्रमांक आणि तास क्रमांक आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये जो नासाई प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ सुसगाव यांच्या नियोजनात जो नंदी पळत असतो असा विराट नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार? तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये विराट आपल्याला गट क्रमांक 30मध्ये पळताना पाहायला मिळाला, गटपास झाला आणि आता आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 6मध्ये आपल्याला विराट 100% पळताना पाहायला मिळणार आहे. अतिशय सुंदर असं गाड्याला घाटाला स्पीड लागलेलं आहे आणि आता सेमीचा थरार पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आपला लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर, बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार? तर मित्रांनो, आपला लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5मध्ये आपल्याला बकासूर आपल्याला 100% पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी आज बघूया बकासूर सेमीला भवानी आणि बकासूर कशी कामगिरी करतोय यावर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.